सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. म्हाडा बस स्टॉप, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये गेल्या 9 दिवसांपासून पंचकुंडात्मक यज्ञ सुरू होता. श्रीराम कथा आणि पंचकुंडात्मक यज्ञ यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. 24 मार्च रोजी श्रीराम जन्मोत्सव कथा तर 27 मार्च रोजी श्री सीताराम विवाह उत्सव कथा असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले आहेत. 29 मार्चला 9 दिवसीय पंचकुंडात्मक यज्ञाची पूर्णाहुती आणि श्रीराम कथेची सांगता मोठ्या उत्साहात झाली आहे. अयोध्या येथील संत जगन्नाथ पीठाधीश्वर श्रीमंत राघव दासजी महाराज यांनी श्रीराम कथा निरूपण केलंय.
महंत श्री राघव दास जी महाराज अयोध्या धाम के मुखारविंद से 9 दिन तक आप लोग दिव्य श्री राम कथा का रसपान करते रहे और आज मध्यान्ह में इस यज्ञ की पूर्णाहुति है हुई, संपन्न हुई है. यज्ञ करने से जहां पर देवानाम द्रव्य हविषाम, जहां पर सभी देवों का आवाहन किया जाए, द्रव्य हविषाम जहां पर धन की कोई कमी ना हो, जहां हवि माने साकल्य की कोई कमी ना हो, ऋतुजानाम तो जहां विद्वान ब्राह्मण भारतवर्ष से बुलाए गए हों, ऐसे ब्राह्मणों के द्वारा वैदिक मंत्रों के द्वारा दिव्य जो यज्ञ किया जाता है उसको सात्विक यज्ञ कहते हैं. तो आज जो यज्ञ हुआ है बहुत विधि विधान से सात्विक यज्ञ यहाँ पर इस भूमि पर संपन्न हुआ है और बताते हैं इस स्थान पर आसपास में कहीं कोई यज्ञ नहीं हुआ. और
पहिल्यांदा असा मोठा पंचात्मक कुंडक 9 दिवस यज्ञ झाला, त्याचा खूप मनस्वी आनंद आहे आणि परिसरातील नागरिकांनी याचा दर्शनाचा आणि आम्ही पूजाला बसून सर्वांनी लाभ घेतला. खरं तर हा कार्यक्रम एक चांगला व्हावा, मोठा व्हावा आणि तो आज झालेला आहे. आपण बघितला असेल 9 दिवसापासून रामकथा चालू आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि रामकथेलाही हजारो लोक येत आहेत आणि त्याचा लाभ घेत आहेत. खरं तर राघवदास महाराज परमपूज्य मठाधीश्वर भागवत भास्कर जगन्नाथ पीठाधीश्वर राघवदास महाराज यांच्या अमृतवाणीतून सर्वांनी कथा ऐकली आणि सर्व आणि अमृतवाणीतून कथा ऐकून सर्व मंत्रमुग्ध झाले आणि सर्व पब्लिक एकदम खुश आहे. मी एवढंच आपल्याला या सांगू इच्छितो की आपण नक्कीच याच्यातून राम घेऊन जावं, आपली संस्कृती घरी घेऊन जावं, कारण रामायण हे खूप महत्वाचं आहे आपल्या संसारासाठी. रामायण आपलं कुटुंब कसं चालवावं हे सांगतं, रामायण भावानी भावाबरोबर कसं वागावं हे सांगतं. म्हणून रामायण आम्ही ठेवलेलं होतं. सर्व रामायण कथा सर्व मंडळाच्या वतीने आम्ही सर्वांचा आभार मानतो. सर्वांनी आम्हाला साथ दिली आणि एवढा मोठा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साथीने चांगला झाला, त्याबद्दल मी आपल्या जनतेचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो. जय श्रीराम.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.